नमस्कार, माझं नाव मयुरी आणि तुमचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे mayuripawar_vlogs. सकाळची वेळ आहे आणि सर्वांना गुड मॉर्निंग. वेदू शाळेत गेलेला आहे, तर मला आज बाहेर जायचं आहे. कुठे जायचं आहे तुम्हाला नंतर सांगते. चला आपण जाऊ, तुम्ही पण या माझ्यासोबत.
आम्ही निघालेलो होतो आणि सकाळचा वेळ होता म्हणून खूप छान वातावरण होतं बाहेर. आणि बघा किती छान वाटतंय ना, मला तर खूप छान वाटत होतं. सकाळी सकाळी खूप छान शुद्ध हवा असते आणि अशा वेळी फिरायला मला खूप आवडतं. तर आम्ही मंदिरात आलेलो होतो. आम्हाला मंदिरात जायची इच्छा झाली होती सकाळी सकाळी. चला म्हटलं दर्शन घेऊन येऊ. खूप छान मंदिर आहे हे, खूप छान झाडं वगैरे पण आहेत इथे. आणि बघा किती मोठा त्रिशूळ वगैरे आहे ना, डमरू आहे, ओम आहे. तर कुंदकेश्वर mahadev mandir असं नाव आहे या मंदिराचं. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पण बराचसा मोठा आहे. मस्त पक्षी उडत होते सकाळी सकाळी आणि खूप भारी वाटत होतं. चला आता आपण मंदिरात जाऊ. हे नंदी महाराज आणि यांचा नमस्कार करून मी मध्ये गेलेली होती महादेवांच्या दर्शनासाठी आणि मिस्टर माझं शूट घेत होते. महादेवांची पिंड इथे मस्त फुलांनी वगैरे सजवलेली होती आणि खूप छान वाटत होतं. मिस्टर पण इथे दर्शन घेत आहेत महादेवांचं. आणि
महादेवांच्या मंदिरात आम्ही जाऊन आलो. तर ते कुंदकेश्वर mahadev mandir आहे आणि त्या बाजूलाच लगेच हे सिद्धिविनायक ganesh mandir आहे. तर आता तिथे चाललो आहोत. खूप छान वातावरण आहे इथे, म्हणजे असं गर्दी वगैरे काहीच नाही आहे. आणि चला आपण दर्शन घेऊ आता. तुम्हाला पण बाप्पांचं दर्शन करवते. बघा आपले गणपती बाप्पा, मिस्टर दर्शन घेत आहे. आपले लाडके बाप्पा.
आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.